तर बिडू लोक, कसा आहे तुम्ही? तर मी आहे एम एच gamer आणि घेऊन आलो आपल्या marathi फॅमिलीसाठी एकदम नातखोळा व्हिडिओ, ती पण आपल्या marathi स्टाईलमध्ये. हे तर तुमच्या भावाने गन भेटेल म्हणून वरती लँडिंग केली, पण वरती काय गन भेटली नाही म्हणून मी खाली डुबकी मारली. माझी हेल्थ इथं थोडी कमी झाली, पण काय विषय नाही, आपल्याला भेटली इथं डबल वेक्टर. आता बाहेरच्या साईडनं बंदा पण आलाय पळत, मग त्याला इथं चोपडला आणि खाली पाडला. तर बघ बाहेरच्या साईडला अजून एक बुजगाव नाही, त्याच्या आधी ह्याला क्लिअर करून द्या, नाहीतर हा किल ढापला जाईल. इथं बाहेरच्या साईडला पण बंद उतरल्यात बिडू लोक, आता त्यांना पण इथं चोप देऊन त्यांची समाधी इथंच बनवायची. इथं पुढच्या साईडला किती बंद आहेत ती तर काय आपल्याला माहित नाही, इथं आपण रश तर घेतलंय खरं. मग जसा मी तिथं पुढे गेलो तिथं मला एक बंदा दिसला, मग त्याला तिथं डोसळला. इथं अजून एक बंदी, मग तिला पण चोप पडलं आणि त्यांच्या टीमला लॉबीमध्ये पाठवलं. पुढच्या साईडला अजून एक जखू खुळखुळा आहे, त्याचा पण खुळखुळा वाजून त्याला पण लॉबीमध्ये पाठवायचंय. मग इथं बंदा दिसलाय म्हणल्यानंतर मी फटाफटा रश घेतलं आणि इकडल्या साईडला बघितलं, पण इकडल्या साईडला पण नव्हता आणि इकडल्या साईडला पण नव्हता. मग जसं मी ह्या दोन डर्माच्या मधून गेलो तेवढ्यात ते माझ्या टांगड्याच्या खालनं गेला, मग त्याला इथंच वाईप आउट करून टाकला. इथं आपला टीममेट म्हणतोय पुढच्या साईडनं पण एक स्क्वॉड आले, लवकर लूट करून तिकडल्या साईडला या, नाहीतर माझी तिथंच समाधी बनल. मग इथं पेट्या पडलेल्या होत्या, ह्या पेट्यामध्ये आपल्याला भेटली ऑग आणि एमपी फोर्टी. आता आपल्याकडे गन पण भेटले ते चांगल्या, फक्त एमोच पाहिजेत आपल्याला. इथं माझ्याकडे होतं तसलं डबून, म्हणल्यानंतर इथं डबून टाकलं आणि त्यामधनं आपल्याला गनचे एमओ आणि मेडिकिट भरपूर भेटल्या. मग हिथली लूट करून मी चालू बाहेरच्या साईडला, कारण का बाहेरच्या साईडनं एक स्क्वॉड आलेलं होतं. मग जशी माझी बाहेरच्या साईडला एंट्री होती तसं मला पुढच्या साईडला एक स्क्वॉड दिसतं. मग त्यातल्या एका बंद्याला मी स्कोप काढू काढू मारतो, तेवढ्यात त्यांच्या टीम मेंबरने त्याला ग्लूवॉलचा कव्हर दिला आणि माझा इथं बल्या झाला. मग इथं त्यांना मारायसाठी मी मागच्या साईडनं गेलो, तेवढ्यात मला इथं दोन दोन तीन तीन बंद आलेलं दिसलं. पण काय विषय नाही, आपल्याकडे होती तर लॉंग रेंजची गन, म्हणल्यानंतर डायरेक्ट हेडशॉट दिला त्याला. मग ह्याला पूर्ण करावं म्हणलं, तेवढ्यात त्यांचं दोन टीम मेंबर त्याला वाचवायसाठी आलं होतं आणि त्यांनी त्याला डायरेक्ट ग्लूवॉल मध्ये गुंडळून घेतलं. मग माझ्याकडे होता इथं पाच आठ बॉम्ब, म्हणल्यानंतर त्यांच्या अंगावर फेकला, कारण का आपल्याला ती ग्लूवॉल तोडायचं होतं. मग वरच्या साईडने मी एकाला नॉक केला आणि डायरेक्ट त्यांच्या अंगावर उडी मारली. तेवढ्यात मला इथं खालच्या साईडला हुकुमनानाचं पिलू दिसलं, ती मला झुडपात घ्यायला बघत होतं, मग त्याला मी इथंच पालता केला. आता इथं ह्यांचं स्क्वॉड एकदम खतरनाक मध्ये वाईप आउट करून टाकले, त्यांना डायरेक्ट पाठवलं लॉबीमध्ये. इथं त्यांच्या पीटी मधनं मला एकदम जकास मध्ये खतरनाक लूट भेटली. आता Booyah कराय काय सुद्धा हरकत नाही. आता आपण फॅक्टरीवरती सगळं क्लिअर केलंय, आता जायचंय आपल्याला क्लॉक टॉवरला. तर भावांनो, ज्यांनी कुणी लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून टाका. मी फॅक्टरीवरतीच लूट करत होतो, तेवढ्यात माझी टीम मेंबर गेली इथं क्लॉक टॉवरला आणि इथं कुठल्या तर स्क्वॉडचा मार खाल्ला. मग मी त्यांना म्हणलं रोना मत तुम्हारे मौत का बदला लेंगा तुम्हारा एम एच gamer. आता माझी टीम मेंबर मला म्हणतात तू जास्त शानपट्टी करणं ग, नाही तर तुझी पण इथंच पीटी बनल. पण तुमच्या भावाला इथं शो ऑफ करायची जास्त सवय आहे म्हणल्यानंतर इथं एकटाच सगळ्याला मारून टाकणार. इथं पुढच्या साईडला एक स्क्वॉड आहे, आता इथं उड्या मारून काही चालणार नाही. आता इथली दोनशे टोकनं घेऊ, जरी मी मेलो तर आपल्याला दोन नंबर रिवाय करल. तसा ते दोन नंबर आपल्या कॉन्टॅक्ट मधला नाहीच, त्यामुळे त्याचं काही सांगता यायचं नाही, ते रिवाय करल पण आणि नाही पण. आता इथं ग्लू वॉल वगैरे लागले ते आणि मशीनीपाशी बंद कॅम्प करतात, म्हणजे इथं फाईट चालूच आहे शंभर टक्के. त्यात त्यांचे बंद आधीपासूनच मशीनीपाशी कॅम्प करतात, त्यातला एक बंदा बाहेरच्या साईडने फिरताना दिसतोय. इथं काय पण करून आधी आपल्या टीम मेंबरला रिवाय करायला लागेल, त्यानंतर फाईट घ्यायला लागेल. हे बघ इथं आधीपासूनच दुष्काळातली दोन माकडं मशीनीपाशी कॅम्प करत बसल्या ती. आता मागच्या खिडकीतनं जातो आणि आधी आपल्या टीम मेंबरला रिवाय करतो. एकदाच त्यांना रिवाय केलं तर आपल्याला रश करून खेळता येईल. इथं सतरा वेळा त्यांची कटकट चालू होती, आता एकदाच त्यांना रिवाय करून टाकले. मग अशी आपल्याला इथं मशीनीपाशी दोन दुष्काळातली माकडं दिसलेली होती, आता त्यांना बचकावायचं होतं. त्यातलं एक माकड खाली पळत चालले आणि दुसरं माकड इथं उड्या मारते. मग त्याच्या टकलीचं चमन फोडून त्याला तिथंच पालतं केलं. आता ह्याला क्लिअर करून टाकू, नाहीतर ह्याला रिवाय करेल कोणतर.
जसं क्लॉक टॉवर वरती त्यांचं पूर्ण स्क्वॉडच कॅम्प करतंय, पण त्यांना काय माझी इथं करंट लोकेशन माहित नाही. मग जसं मी ह्या खिडकीतनं बाहेर उडी मारतो तसं मला पुढच्या साईडला अजून दोन बंद दिसतात. आता ह्यांना निवदणार प्रसाद देऊन ह्यांचा पण इथंच कार्यक्रम करू. आता एकाला नॉक केले, अजून एक जण जिवंत आहे तिथं. मग मी त्याला मारायसाठी इथं रश घेतलं, पण तेवढ्यात आपल्या टीममेटने आपला किल ढापला. आता फक्त त्यांचा शेवटचा एक बंदा राहिलेला, त्याला पण इथं चोप देऊन त्यांच्या स्क्वॉडला डायरेक्ट लॉबीमध्ये पाठवायचे, पण ती कुठे त्याचे काय लोकेशन माहित नाही. तेवढ्यात मला वरच्या साईडनं ती दिसला. आता वरती इथं शेवटचा एकच बंदा राहिलेला म्हणल्यानंतर मी इथं फटाफटा रश घेतलं. आता ही छमक छोलो इथं लपून बसलेला, मग मी त्याच्या टकलीची टपली वाजवली आणि त्यांना डायरेक्ट लॉबीमध्ये पाठवलं. तसं क्लॉक टॉवर वरती आपण पूर्ण बंद्यांची वाट लावून टाकली. आता बारी होती पिकची. आता पिकवर येईपर्यंत फक्त शेवटचे पाच बंद जिवंत राहिल्यात. त्यात आपल्या स्क्वॉडचे चौघ जण आहेत आणि एक एनिमी फक्त जिवंत आहे. तिथं आपल्या स्क्वॉडचे दोघ जण भीमाशक्तीकडे गेलेली, तिथं त्यांना ती बंदा दिसला. मग त्या बंद्याचा कार्यक्रम त्यांनी टप्प्यात उरकून टाकला आणि आपला इथं Booyah केला. तर व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करून टाका आणि आपण भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.